जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये एखादा हुकुमनामा होतो आणि त्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध माननीय वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल केलं जातं, तर तो हुकुमनामा जर एक्झिक्युशन करण्यासारखा असेल, म्हणजे त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करावायची असेल, तर त्या अंमलबजावणीला रोखण्यासाठी, म्हणजे त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करू नये यासाठी वरिष्ठ कोर्टामध्ये स्थगिती मिळवावी लागते, ज्याला स्टे असं आपण म्हणतो. परंतु फक्त अपील दाखल केल्यानंतर जो खालील कोर्टाचा हुकुमनामा आहे, प्रथम कोर्टाचा, द्वितीय कोर्टाचा, तर त्याला आपोआप स्थगिती मिळते का? फक्त अपील दाखल करणं पुरेसं आहे का? तर स्थगिती मिळण्यासाठी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्यासोबतच जे हुकुमनाम्यामध्ये एखादी रक्कम जर का देण्याबाबत आदेश केलेला असेल, तर त्या हुकुमनाम्याची संपूर्ण रक्कम जी आहे ती वरिष्ठ कोर्टामध्ये डिपॉझिट करावी लागते का? जी स्टेची प्री कंडिशन, म्हणजे स्टे देण्याच्या पूर्वीची कंडिशन म्हणून ती रक्कम न्यायालयामध्ये जमा करावी लागते का? दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये याबद्दलच्या काय तरतुदी आहेत, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर आपल्याला रील जर आपल्यापर्यंत पोहोचलेली असेल 1 मिनिटाची, तर पूर्ण व्हिडिओ याच प्रोफाईलवर आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा आहे, आपण तो सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, जेव्हा एखादा हुकुमनामा होतो आणि त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीसाठी दरखास्त अर्ज, एक्झिक्युशन पिटिशन दाखल केला जातो आणि ज्यांच्या विरुद्ध निकाल झालेला आहे ती व्यक्ती वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करते, तर फक्त अपील दाखल केल्यानंतर त्या हुकुमनाम्याला आपोआप स्टे मिळत नाही. त्यासाठी स्थगिती मिळावी म्हणून स्वतंत्र असा अर्ज दाखल करावा लागतो. त्यावर जे रिस्पॉन्डंट आहेत, ज्यांच्या बाजूने हुकुमनामा झालेला आहे, तर त्यांचं म्हणणं घेतलं जातं, दोघांचा युक्तिवाद होतो आणि त्यानंतर माननीय अपीलेट कोर्ट जे आहे ते त्या हुकुमनाम्याला स्थगिती द्यायची किंवा नाही हे ठरवतात. या अनुषंगानं एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय जो आहे तो आलेला आहे आणि त्या केसचं नाव आहे म्हणजे Petition for Special Leave to Appeal number 19767/2025 असा त्याचा क्रमांक आहे. लाईफस्टाईल इक्विटास CA and another विरुद्ध ॲमेझॉन टेक्नॉलॉजीज INC हे पार्टीचं नाव आहे आणि या केसची जी निकालाची तारीख आहे ती सुद्धा आपण निकालाची तारीख पाहूया. हा निर्णय यासाठी महत्त्वाचा आहे की या केसमध्ये जे कायदेशीर तरतुदी आहेत दिवाणी प्रक्रिया संहितेमधील ऑर्डर 41 रूल 5च्या अनुषंगानं आणि रूल 5चे पोटकलम जे आहेत, तर त्या पोटकलमाच्या अनुषंगानं की जी हुकुमनाम्याची रक्कम आहे ती रक्कम स्थगिती मागण्याच्या अर्जाच्या वेळेला माननीय कोर्ट स्थगिती देत असताना ती रक्कम भरावी अशा स्वरूपाचा जो आहे तो माननीय वरिष्ठ कोर्टाला आदेश करता येईल का, या अनुषंगाचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. तर या न्यायनिर्णयाच्या तारखेबद्दल आपण बोलत होतो, तर हा खूप मोठा जो आहे तो न्यायनिर्णय आहे.
जवळपास 80 पेजेसचा हा सविस्तर असा न्यायनिर्णय आहे आणि 7 ऑक्टोंबर 2025चा हा न्यायनिर्णय आहे. आणि या 73-74 पेजेसच्या निकालामध्ये दोन तीन महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे आलेले होते. आता याच्यामध्ये एक जो मुद्दा होता तो ट्रेडमार्क डिस्प्यूटचा होता आणि त्या ट्रेडमार्क डिस्प्यूटच्या अनुषंगानं दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 41 रूल 5 याप्रमाणे जे आहे ते स्थगिती मागण्यात आलेली होती. आणि स्थगिती मागण्यात आल्यानंतर दोन्ही पक्षांनी आपापलं मत व्यक्त केलं, आपापलं म्हणणं मांडलं आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने नेमकं काय म्हटलेलं आहे हे आपण थोडक्यात पाहून घेऊया. तर ऑब्झर्वेशन ऑफ कोर्ट असं या निकालपत्रामध्ये आहे. The division bench of Justice J. B. Pardiwala and Justice K. V. Viswanathan observe, Order 41 Rule 5 contains the provision for grant or refusal of the stay of execution of decree by appellate court under the CPC. ही तरतूद कशाच्या संदर्भामध्ये आहे की जर एखाद्या व्यक्तीने, अपिलातील पक्षकारांनी जर स्थगितीचा अर्ज दाखल केला अपेलंटनी, जो ऑर्डर 41 रूल 5मध्ये येतो, तर तो अर्ज मंजूर करणे किंवा न करणे याच्या संदर्भातली ही ऑर्डर आहे. It categorically stipulates that mere filing of an appeal against an order of execution shall not be ipso facto operate as a stay proceeding. जे मी आत्ता आपल्याला सांगितलं की फक्त अपील दाखल केलं म्हणजे खालील कोर्टाच्या आदेशाला आपोआप स्थगिती मिळाली असं होत नाही. पुढं माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की any execution proceeding or an order therein shall be stayed only if a specific reasoned order granting such stay is passed by the appellate court after proper application of mind. तर त्या स्थगितीच्या अनुषंगानं एक स्वतंत्र असा आदेश असला पाहिजे, ज्यासाठी त्या अपेलंटनी अर्ज देणं गरजेचं आहे, त्याच्यावर आर्ग्युमेंट होणं गरजेचं आहे आणि माननीय कोर्टाने सविस्तर असा आदेश करणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे, on the scope of discretion of the court classified, the power of the appellate court to order stay of execution of decree is circumscribed and made subject to the existence of sufficient cause in favor of the appellant being shown. म्हणजे पुरेसं कारण हे अपेलंट यांनी दर्शवणं गरजेचं आहे की ही स्थगिती जर दिली नाही तर त्यांचं कोणकोणत्या प्रकारचं नुकसान होणार आहे, खालील कोर्टाच्या निर्णयामध्ये कोणत्या चुका आहेत, कोणत्या त्रुटी आहेत, कोणत्या लॉ पॉईंटचं मिसइंटरप्रिटेशन केलं गेलेलं आहे, कोणते कायदेशीर मुद्दे त्यांच्या बाजूने आहेत, कोणत्या कायदेशीर मुद्द्यांवर त्यांना अपिलामध्ये यश येण्याची शक्यता आहे, हे सर्व मुद्दे जे आहे ते वरिष्ठ कोर्टामध्ये स्थगिती अर्जाच्या युक्तिवादाच्या दरम्यान मांडावे लागतात.
आता पुढं याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की in order to ascertain whether a sufficient cause exist for the grant of stay of execution of a decree under Order 41 of the Civil Procedure Code, the appellate court as per sub rule 3 of rule 5 is required to examine. आता अशा स्वरूपाचा स्थगिती अर्जाचा न्यायनिर्णय देत असताना कोणकोणत्या गोष्टी पाहणं आवश्यक आहे, याबद्दलचं विश्लेषण करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे याच्यामध्ये की पहिला मुद्दा की whether there will be a substantial loss to the party applying for the stay. म्हणजे जर स्थगिती मंजूर नाही केली तर ज्यांनी अपील दाखल केलेलं आहे त्यांचं नुकसान होणार आहे का, ते पैशाच्या स्वरूपात न भरून येणारं नुकसान होणार आहे का, आणि स्थगितीचा अर्ज जर मंजूर नाही केला तर त्या अपिलाचा मूळ हेतू जो आहे तो संपुष्टात येणार आहे का. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की whether the application has been made without unreasonable delay. म्हणजे जो अर्ज स्थगिती मिळण्यासाठी केलेला आहे तो वेळेमध्ये केला आहे का, ताबडतोब केलेला आहे का. आणि दुसरा जो आहे तिसरा मुद्दा तर whether security has been given by the applicant for due performance of the decree. तर तिसरा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की अशा प्रकारची स्थगिती मागत असताना हे ॲपेलंट जे आहेत तर ॲपेलंट यांनी सेक्युरिटी दिलेली आहे का. या मुद्द्याच्या, केवळ या मुद्द्याच्या, खास या मुद्द्यासाठी आपण हा व्हिडिओ केला आहे. तर हा जो मुद्दा आहे की whether security has been given by the appellant for due performance of the decree, म्हणजे हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीच्या सुरक्षिततेसाठी या अपेलंट जे आहे त्यांनी काही सुरक्षितता दिलेली आहे का, सिक्युरिटी दिलेली आहे का. आता ही सेक्युरिटी म्हणजे नेमकं काय? उदाहरणार्थ माननीय कोर्टाने 2 लाख, 5 लाख, 10 लाख रुपये द्यावे असा आदेश केलेला असेल प्रतिवादीला आणि प्रतिवादी अपिलामध्ये गेलेले असतील तर या अपेलंट यांनी ते 5 लाख रुपये आधी तिथं भरावे लागतील का आणि नंतर त्यांना स्थगितीचा जो आदेश आहे तो मागता येईल का. या अनुषंगानं पुढं खुलासा देण्यात आलेला आहे की the court emphasized the need of reasonable satisfaction, stating for grant of stay of execution of decree, the appellate court is required after perusing the material on record to assign reason for the satisfaction regarding the existence of sufficient cause. Such reasons should be cogent and adequate. म्हणजे पुरेशी कारणं आहेत का, जी दिलेली कारणं आहेत ती ग्राह्य धरण्यासारखी का आहेत का, ती सबळ आहेत का. आणि पुढं असं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये की it is not mandatory for the appellate court, त्याच्यामध्ये such reasons should be cogent and adequate. The reasons assigned must indicate the necessary for the status quo prevailing on the due On the date of the decree and or the date of making the application for stay to continue by granting stay and not merely reasons why stay should be granted. म्हणजे खरंच स्थगिती देणं गरजेचं आहे का, हे सुद्धा याच्यामध्ये पाहिलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. याचा थोडक्यात अर्थ असा आहे. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, regarding the question of condition for stay. आता स्थगिती देत असताना ज्या अटी घालायच्या आहेत त्याच्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे, the bench observed, although Order 41 Rule 5 of the Civil Procedure Code uses the word shall, म्हणजे 41(5मध्ये ही प्री कंडिशन आहे, म्हणजे शाल शब्द वापरण्यात आलेला आहे, म्हणजे असं केलंच पाहिजे. Shall yet to be combined regarding the sum and substance of Rule 1 sub rule 3 and 5 sub rule 5 would be reveal that for the grant of stay of execution it is not mandatory, हे कंपल्सरी नाही, बंधनकारक नाही, for the appellate court to impose the condition for deposit of amount in dispute. हे वाक्य आणि हे विश्लेषण सर्वात महत्त्वाचं आहे. काय म्हटलेलं आहे, आपण पुन्हा एकदा रिपीट करूया हे की although Order 41 Rule 5 of the Civil Procedure Code, म्हणजे या कलमाच्या, या ऑर्डरच्या या रूलमध्ये असं जरी मॅन्डेटरी, बंधनकारक असलं तरी, yet combined regarding the sum and substance of Rule 1 sub rule 3 आणि Rule 5 sub rule 5 would reveal, तर हे सुद्धा कंबाईन केले पाहिजे हे इतर रूल, असं म्हटलेलं आहे. That for the grant of stay of execution, stay grant करत असताना हे सुद्धा सब रूल पाहिले पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की it is not mandatory for the appellate court to impose the condition for deposit of amount in dispute. The aforesaid provision make it abundantly clear that the appellate court for grant of stay of execution has a discretion to impose a condition of deposit of amount depending on the facts and the circumstances of the case. म्हणजे माननीय कोर्टाच्या तो मर्जीचा भाग आहे. जरी त्या कलमामध्ये तसं म्हटलेलं असलं तरी इतर कलम जर त्याला कंबाईन करून पाहिले तर त्यावरून असं दिसून येतंय की स्टे ग्रँट करत असताना जी हुकुमनाम्यामध्ये रक्कम दर्शवलेली आहे ती संपूर्ण रक्कम जी आहे ती डिपॉझिट करावी या अटीवर स्टे दिलाच पाहिजे असं नाही. तर माननीय कोर्टाला जर वाटलं तर माननीय कोर्ट त्यातील काही रक्कम डिपॉझिट करावी असं म्हणू शकेल, काहीच रक्कम डिपॉझिट न करता सुद्धा स्टे देऊ शकेल आणि ते माननीय कोर्टावर पूर्ण रक्कम डिपॉझिट करून घेऊनच स्थगिती द्यावी असं बंधन नाही, असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. On the mode of security the court noted. आता सिक्युरिटी याचा अर्थ काय, सिक्युरिटी द्यायची म्हणजे नेमकं काय द्यायचं, याच्याबद्दल जो मोड आहे, त्याच्याबद्दल म्हटलेलं आहे की there is no provision under Order 41 Rule 5 of CPC imposing a mandate to deposit cash security as the only mode of security for execution of decree. म्हणजे जी रक्कम आहे ती रक्कम कॅश शुअरिटी म्हणून भरावी, सिक्युरिटी म्हणून, असं बंधनकारक नाही असं म्हटलेलं आहे. जसं की आपण फौजदारी गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये आपण जामीन देत असताना प्रॉपर्टीची सिक्युरिटी देतो. जेवढी रक्कम जामीन म्हणून मेहरबान कोर्टाने मंजूर केलेली आहे त्याचा उतारा आपण दाखल करतो. त्या अनुषंगानं ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की सिक्युरिटी देणं म्हणजे तेवढी रक्कमच भरणं असं नाही. There is no provision असं म्हटलेलं आहे under Order 41 Rule 5 of the Civil Procedure Code imposing a mandate to deposit cash security as only mode of security. फक्त पैसे भरणं एवढाच एक मोड आहे कॅश सिक्युरिटीचा असं म्हणता येणार नाही, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की mode of security for execution of decree, security for the purpose of the said provision. या तरतुदीसाठी सिक्युरिटी याचा अर्थ असा आहे की of said provision can be the shape of property, bond and or the form of an appropriate undertaking from the appellant to abide by the decree seeking stay of execution. म्हणजे रक्कम भरण्याची आवश्यकता नाही, तर प्रॉपर्टीचा जो आहे तो सिक्युरिटी देऊ शकतो, बॉन्ड आपण देऊ शकतो आणि मेहरबान कोर्टाचा जो काही आदेश होईल तो मी पालन करण्यास तयार आहे असं अंडरटेकिंगसुद्धा देऊ शकतो, त्याला सिक्युरिटीसुद्धा असं म्हणता येईल असं यामध्ये म्हटलेलं आहे. Finally, the court clarified the circumstances under which an unconditional stay may be warranted, stating the benefit of stay of execution of money decree may be granted by the appellate court unconditionally. Unconditional, कोणत्याही कंडिशन न ठेवता, म्हणजे अगदी सिक्युरिटीसुद्धा न मागता माननीय कोर्टाला स्टेसुद्धा देता येईल. पण कोणत्या परिस्थितीत? त्या ती चार कंडिशन ज्या आहेत त्या खाली दिलेल्या आहेत. पहिली कंडिशन is इग्रेजियसली परवर्स, दुसरं is riddled with patent illegalities, is facially untenable and or such order exceptional cause similar in nature. म्हणजे finally the court clarified the circumstances under which the unconditional stay may be warranted. आणि बेनिफिट ऑफ स्टेचं जे आहे, म्हणजे तो स्थगिती दिल्यानंतर मनी डिक्रीचा अपेलेट कोर्ट की ह्या ज्या आत्ता चार कंडिशन आपल्याला सांगितल्या आणि ढोबळ मनानं जर आपण विचार करायचा झाला तर एखाद्या केसमध्ये सिरियस क्वेश्चन ऑफ लॉ असेल जो खालील कोर्टाने विचारात घेतलेला नसेल, उदाहरणार्थ लिमिटेशनचे मुद्दे असतात, उदाहरणार्थ ट्रान्झॅक्शनच्या अनुषंगानं काही इरेग्युलरिटीज असतात, म्हणजे सिरियस क्वेश्चन ऑफ लॉ असतील आणि मेहरबान अपिलेट कोर्टाला असं वाटलं की याच्यामध्ये अपीलंटला यश येण्याची शक्यता आहे, तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा अनकंडिशनल जो आहे तो स्टे देता येतो असं म्हटलेलं आहे. केसचं नाव आहे लाईफस्टाईल इक्विटास CV and another विरुद्ध अमेझॉन टेक्नॉलॉजीज लिमिटेड. निकालाची तारीख तर मी आत्ता आपल्याला सांगितली आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. याचा मतितार्थ असा आहे की जेव्हा आपण अपिलेट कोर्टामध्ये स्टे घेण्यासाठी जातो त्यावेळी बऱ्याच वेळा स्टे मंजूर करत असताना माननीय कोर्ट म्हणतात की सिक्युरिटी म्हणून आपण किती रक्कम भरणार, तर सिक्युरिटी म्हणून रक्कम भरण्याची गरज नाही. सिक्युरिटी ही प्रॉपर्टीच्या स्वरूपामध्ये मेहरबान कोर्टाने उदाहरणार्थ 1 लाखाची सिक्युरिटी जर केली तर आपण 1 लाखाची सॉल्वन्सी त्या ठिकाणी देऊ शकतो. बॉन्डच्या स्वरूपामध्ये माननीय कोर्ट सिक्युरिटी घेऊ शकतं किंवा अंडरटेकिंगसुद्धा माननीय कोर्ट घेऊ शकतं की या अपिलाचा निकाल जर माझ्या विरोधात गेला तर खालील कोर्टाचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे ही रक्कम भरण्यास मी तयार आहे. अशा स्वरूपाचं अंडरटेकिंगसुद्धा चालू शकतं असं या संपूर्ण केसचा जो आहे तो मतितार्थ आहे. अपेक्षा करतो की माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजली असेल. आपल्याला जर ही माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला रेग्युलर मिळत राहतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का आमच्या पेजेसला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर प्रोफाईल आणि पेजेसला फॉलो जरूर करा. व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण आपला एक लाईक आमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणादायी ठरतो. धन्यवाद.